Audio Jungle. Audio Jungle.
मालमत्ता कराची थकीत रक्कम भरली नसाल तर पालिका करणार मालमत्ता सील. अंबरनाथमधील बारा गोडाऊन केले सील. अंबरनाथ नगरपालिकेचे नवनिर्वाचित मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वीच पदभार स्वीकारल्यानंतर कर विभागाची आढावा बैठक घेतली व या बैठकीत मालमत्ता कराच्या वसुलीकरिता विशेष मोहीम राबविण्यास सूचित केले. कर वसुली हे नगरपालिकेच्या उत्पन्नाचे स्रोत असून शहरातील विकास कामे ही कर वसुली रक्कम तसेच शासनाकडून मिळणारे अनुदान यावर अवलंबून असतात. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी कर विभागाचे अधिकारी नरेंद्र संके, कर निरीक्षक प्रशांत राणे, नवनीत देवरे यांची विशेष बैठक लावून जे करदाते रक्कम भरत नाहीत अशा मिळकतधारकांवर योग्य ती नियमोचित कारवाई करून सदर मिळकतींना जप्तीचे अधिपत्र बजावून पेपर प्रसिद्धी देऊन त्या मिळकतींना सील करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने कर अधिकारी नरेंद्र संके यांनी त्वरित दिनांक सतरा मार्च ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्या मिळकतधारकांची मालमत्ता कराची थकीत रक्कम एक लाख रुपयापेक्षा जास्त आहे अशा मिळकतींना सील करण्याचे कामास सुरुवात केली आहे. अंबरनाथ पूर्व येथील गेमनानी कंपाऊंड येथील बारा गोडाऊन यांना सील करण्यात आले आहे. तर यावेळी तीन मालमत्ता धारकांकडून त्वरित चेकद्वारे जागीच थकीत मालमत्ता कराचा भरणा करण्यात आला आहे. तसेच आनंदनगर एम I D C येथील जास्त थकीत मालमत्ता असलेल्या दोन कंपनींना सील करण्यात आले आहे. मुख्याधिकारी गायकवाड हे पूर्णपणे ऍक्शन मोडमध्ये असून घरपट्टी विभागास मागील वर्षाच्या तुलनेत जास्तीत जास्त म्हणजेच शंभर टक्के वसुलीचे उद्दिष्ट पार पाडण्याचे आदेश देण्यात आले आहे. या संदर्भात कर अधिकारी नरेंद्र संके यांना विचारले असता दिनांक एकतीस मार्च पर्यंत सर्व विभागात वाणिज्य मालमत्तांना सील करण्याची कारवाई सुरू राहणार आहे. तसेच दिनांक एकतीस मार्च पर्यंत घरपट्टी विभागातील भरणा केंद्र शनिवार व रविवारी देखील सुरू राहणार असल्याचे संके यांनी सांगितले.
अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रमुख उत्पन्नाच्या स्रोतापैकी मालमत्ता कर हे एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. सद्यस्थितीत या वर्षाची एकूण मागणी मालमत्ता कराची जी आहे ते साधारणतः एक्कावन्न पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आहे. त्यापैकी आत्तापर्यंत एकोणचाळीस पॉईंट ऐंशी कोटीची वसुली पूर्ण झालेली आहे. ती जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के वसुली झालेली आहे. आमचं ध्येय असं आहे की शंभर टक्के वसुली साध्य करणं. त्याकरिता थकीत करदाते त्यांना आम्ही पूर्ण मागणी बिलं दिलेली आहेत, वेळोवेळी आवाहन केलेलं आहे, वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी केलेली आहे. त्यानंतरही ज्यांनी थकीत करांचा भरणा केलेला नाही अशा थकबाकीदारावर आता जप्तीची कार्यवाही करण्यात येत आहे. आज साधारणतः नऊ मालमत्तांना सील करण्यात आलेले आहे. औद्योगिक वसाहतीतील काही इमारती आहेत किंवा काही कारखान्यांच्या जागा आहेत त्या सील केलेल्या आहेत. मोठ्या थकबाकीदार जे आहेत त्याकडून आम्ही थकीची सील करण्याची कारवाई सुरू केलेली आहे.
अ, अंबरनाथ नगर परिषदेमार्फत ज्या काही मूलभूत सोयीसुविधा दिल्या जातात त्याचा दर्जा चांगला राखणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याकरिताच आपण अ, सर्व नागरिकांना आवाहन करीत आहेत की त्यांनी थकीत कराचा वेळेत भरणा करावा व दंडात्मक कार्यवाही टाळावी.